2 रुपयाचा नैसर्गिक उपाय ज्याने तुमचं धान्य खराब होणार नाही, धान्याला कीड लागणार नाही. कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता कोणतेही धान्य जसे गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ किंवा डाळी कीड न लागता वर्षानुवर्ष साठवू शकता. व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता धान्य साठवण्याचे 5 नैसर्गिक उपाय सांगणार आहोत, जे करण्यासाठी खर्च मात्र 2 रुपये येतो. यापैकी कोणत्याही एका उपायाच्या मदतीनं तुम्ही तुमचं धान्य अगदी 2-3 काय 4-5 वर्षापर्यंत साठवू शकता. हे नैसर्गिक उपाय तुम्ही जर वापरले तर तुमच्या धान्यात कोणतंही विष ठेवण्याची तुम्हाला गरज नाही. वर्षभर लागणारे धान्य आपण बऱ्याच वेळा वर्षाच्या सुरुवातीला घेऊन त्याची साठवणूक करत असतो. मग तुमचं धान्य बाजरी, ज्वारी, गहू काही असू द्या, त्याला बऱ्याच वेळा कीड लागत असते. मग या किडी लागू नये म्हणून, किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून, गहू किंवा बाजरी, ज्वारी खराब होऊ नये म्हणून आपण धान्य साठवताना भरपूर विषारी औषधांचा वापर करतो. विषारी केमीकल त्यामध्ये बऱ्याच वेळा आपण methyl bromide, magnesium phosphide, boric acid असे भरपूर विषारी केमीकल त्या ठिकाणी त्यामध्ये टाकत असतो. हे विष आपण जरी थोड्या प्रमाणात वापरत असलो तरी आपल्या शरीरात त्याचा थोडा का होईना अंश आपल्या शरीरात जातो आणि आपल्या शरीराला त्याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता सुद्धा असते. शरीरासाठी खूप हानिकारक असतात हे केमीकल पदार्थ. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे 4 ते 5 नैसर्गिक उपाय सांगणार आहेत की ज्यामुळे तुम्ही कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता तुमचं धान्य किंवा डाळी 2-3 काय 4-5 वर्षापर्यंत साठवणूक करू शकता, तेही कुठल्या किडीशिवाय तुमचं धान्य हे खराब होऊ देणार नाही. हे नैसर्गिक उपाय आणि या नैसर्गिक उपायामध्ये लागणाऱ्या वस्तू या आपल्या घरातच उपलब्ध असतात, ज्यामुळे याला येणारा खर्च अगदी 1 ते 2 रुपये येत असतो आणि ज्याच्या माध्यमातून तुम्ही धान्य वर्षानुवर्ष साठवू शकता. 5 उपायांमधील 2 उपाय कदाचित तुम्ही केलेले देखील असतील, तुम्हाला माहिती देखील असतील, पण तुम्हाला ते करण्याची योग्य पद्धत माहिती नसल्यामुळे तुमचं धान्य ते उपाय वापरून देखील खराब झालेलं असेल. 5 उपायांमधला शेवटचा उपाय असा आहे की ज्याला खर्च 2 रुपये लागतो, पण तो उपाय जर तुम्ही केला तर तुमचं धान्य अजिबात खराब होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहणं गरजेचं आहे. यातला एखादा उपाय तुमच्या धान्याला चालेल, एखादा चालणार नाही, पण 5 नंबरचा उपाय 100% गॅरंटेड चालणार आहे. कोणत्याही विषाचा अंश तुमच्या शरीरात जाऊ द्यायचा नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तुमच्या घरात साठवण्यात आलेलं धान्य खराब होऊ नये म्हणून काही नैसर्गिक उपाय या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये सांगतो आहोत. तुमच्या शरीरात कुठल्याही विषाचा कण जाण्याची शक्यता नाहीये असे नैसर्गिक उपाय आहेत. विषारी औषध वापरून देखील आपण पाहतो गहू, बाजरी, ज्वारी, डाळी खराब होतात.
कारण की आपल्याला हे धान्य खराब होण्यामागचं खरं सायंटिफिक कारणच माहिती नसतं. हे कारण जर समजून घेतलं तर कदाचित तुम्हाला कोणताच उपाय करण्याची गरज पडणार नाही. होतं असं की हे जे धान्य असतं तर हे धान्य वातावरणामधली जी आर्द्रता असते किंवा जो पाण्याचा अंश असतो तो आपल्याकडे शोषून घेत असतं. ज्यावेळेस हवेमधलं बाष्प त्या धान्यामध्ये वाढायला लागतं त्यामुळेच विविध प्रकारच्या किडी त्या धान्याकडे आकर्षित होतात. त्यांच्या त्या गव्हा किंवा बाजरीमध्ये धान्यामध्ये किडींना वाढण्यासाठीचं पोषक वातावरण तयार होतं आणि ज्यामुळे कीड लागत असते आणि जसं किडीचं प्रमाण वाढतं तसं तसं ते धान्य खराब होत असतं. मग आपण अगदी महागडे केमीकल विषारी पदार्थ त्यामध्ये टाकतो, ज्यामुळे कीड तर मरते पण माणसाच्या शरीरात या अन्न पदार्थातून ते केमीकल जात असतं आणि ज्यामुळे मोठा धोका निर्माण होत असतो. मग त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला विदाऊट केमीकल अगदी नैसर्गिक 2 रुपये खर्चाचे 5 उपाय तुम्हाला सांगणार आहोत की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कोणतंही धान्य किंवा डाळी अगदी आरामात वर्षानुवर्ष साठवू शकता. आणि याबरोबर व्हिडिओच्या शेवटी एक बोनस टिप्स देखील सांगणार आहे की ज्याच्या माध्यमातून साठवणूक करताना एक काळजी जर तुम्ही घेतली की ज्यामुळे तुमच्या धान्यामध्ये आर्द्रताच येणार नाही किंवा पाण्याचा अंशच येणार नाही आणि ज्यामुळे तुमच्या धान्यामध्ये किडी तयार होण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही आणि जर कीडच तयार झाली नाही तर कोणता उपायच करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर जाणून घेऊया 4 ते 5 असे उपाय, नैसर्गिक उपाय की ज्यामुळे तुमचं धान्य कधीच खराब होणार नाही आणि जे जर तुम्ही वापरले तर 100% तुमचं धान्य वर्षानुवर्ष चांगलं राहणार. पहिली पद्धत, या पद्धतीमध्ये आपल्याला लागणार आहे 3 गोष्टी. 3 गोष्टी ज्या घरातच उपलब्ध असतात, ज्यामधली पहिली गोष्ट आहे लसूण. तर लसूण हा प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतो आणि लसूण हा जो आहे तर याचा गुणधर्म असा असतो की किडींना हा जो पदार्थ आहे तर तो बऱ्याच वेळा आवडत नसतो आणि किडींना दूर पळवण्यास तो सक्षम असतो. दुसरी गोष्ट म्हणजे माचीस, काडीपेटी जी आपल्या घरामध्ये आग पेटवण्यासाठी वापरली जाते ती दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट जी आहे चुन्याचे खडे. आता पानाला जो चुना लावला जातो तो चुना कोणत्याही दुकानामध्ये 1-2 रुपयाच्या किमतीत तुम्हाला मिळून जाईल. थोडासा लसूण, एक माचीस आणि थोडासा चुना या 3 गोष्टीमध्ये पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय जरी तुम्हाला आवडत नसेल तर पुढचा उपाय तुमच्यासाठी नक्की असणार आहे. आता पहा, तुम्ही जर एखाद्या ड्रममध्ये किंवा एखाद्या पोत्यामध्ये जर तुमचं धान्य साठवत असाल तर हे धान्य तुम्ही वेगवेगळ्या थरामध्ये साठवणं अपेक्षित आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या ज्या 3 वस्तू आहेत ज्यामध्ये लसूण, त्याचबरोबर चुना आणि त्याबरोबर जे एक माचीस आहे, तर या तीनही गोष्टी आपल्याला जे आवरण जे आपलं धान्य साठवत असताना जे लेयर्स करायचे आहेत किंवा जे थर करायचे आहेत, साधारणपणे जर तुम्ही 100 किलो धान्य साठवत असाल तर ते 3 थरांमध्ये विभागून घ्यायचं आहे. पहिला थर झाला, उदाहरणार्थ पहिला थर 30 किलोचा झाला तर 30 किलोवरती आपल्याला या गोष्टींचा एक नॉर्मल थर लावायचा आहे. त्यानंतर परत एक गव्हाचा किंवा तुमच्या धान्याचा थर झाला की या गोष्टींचा एक थर, आणि अशा पद्धतीनं 3 थरांमध्ये हे केल्यानंतर तुमचा जो ड्रम आहे किंवा तुमचं जे पोतं आहे किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही धान्य साठवता ते कंटेनर आहे, त्याला व्यवस्थित सील करणं गरजेचं आहे. आणि ज्यानंतर काय होतं की या या हे जे माचीस आहे किंवा हा जो लसूण आहे किंवा हा जो चुना आहे, त्यांच्या एकत्रित मिश्रणामुळे प्रॉपर गॅस तयार होतो आणि हा जो गॅस आहे तर हा गॅस बाहेर गेला नाही पाहिजे आणि हा गॅसच किडींना दूर पळवतो. त्यामुळे हा गॅस बाहेर जाऊ नये यासाठी तुम्ही तुमचा ड्रम जो आहे किंवा तुमचं जे कंटेनर आहे ज्याच्यात तुम्ही धान्य साठवता ते व्यवस्थित सील करणं गरजेचं आहे. आता दुसरी पद्धत जी पारंपरिक आहे, बऱ्याचशा लोकांना ती माहीत आहे, पण ती करण्याची योग्य माहीत नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांना ही पद्धत करूनही किडी लागत असतात. ती पद्धत म्हणजे कडुलिंबाची पद्धत. ती यामध्ये फक्त कडुलिंबाची पाने आणि कडुलिंबाच्या ज्या छोट्याशा काड्या असतात तर त्या आपल्याला घेऊन यायच्या असतात आणि आपलं जे गहू किंवा बाजरी किंवा कुठलंही तुमचं धान्य असू द्या तर त्याच्यामध्ये हे जे कडुलिंबाची पानं आणि कडुलिंबाच्या ज्या काड्या आहेत तर त्या त्याच्या थरामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला लावायच्या असतात. पण याच्यामध्ये एक मोठा धोका असा असतो की बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपल्याला त्या धान्याचं पीठ तयार करायचं असतं तर त्यावेळेस बऱ्याच वेळा ही जी पाने असतात कडुलिंबाची तर त्यामध्ये मिक्स होतात आणि ते पीठ कडू लागण्याचा धोका असतो. मग त्यामुळेच तुम्ही एका कापडामध्ये गुंडाळून ही जी पाने आहेत कडुलिंबाची पाने आणि ज्या काठ्या आहेत तर ती कापडात गुंडाळून त्या धान्यामध्ये ठेवली पाहिजेत की जेणेकरून त्याचा वास जाईल पण ते ॲक्च्युली त्या धान्यामध्ये जाणार नाही आणि तुमचं पीठ कडू होणार नाही. तिसरी पद्धत आहे एकदम नवीन पद्धत, जी कदाचित तुम्ही ऐकली नसेल पण तिचा रिझल्ट ऐकून तुम्ही चकित व्हाल. ती म्हणजे एरंडेल तेलाचा उपाय. थोडीशी जालिम पद्धत आहे. तुमच्या धान्याला कीड जरी लागली असेल तर कीड एका दिवसात पळून लावते, ते म्हणजे एरंडेल तेलाचा उपाय. तर याच्यामध्ये तुमचे जे थर तुम्ही धान्याचे लावणार आहेत साठवत असताना तर त्यावेळेस तुम्ही एरंडेल तेल जे आहे तर त्याचे 1-2 थेंब त्या ठिकाणी शिंपडायचे आहेत. तर या एरंडेल तेलाचा वास जो आहे तो देखील तीव्र असतो आणि कोणत्याही किडींना तो वास आवडत नाही आणि त्यामुळे नक्कीच किडी धान्यापासून दूर राहतात. आता यानंतरच्या पद्धतीमध्ये तुम्हाला काहीच करायचं नाहीये, कुठल्या गोष्टी शोधायच्या नाहीयेत. मार्केटमधून एक गोळी घेऊन यायची आहे, ज्या गोळीची किंमत 60 रुपये आहे पण त्यामध्ये 35 गोळ्या असतात. झेंडू कंपनीचे मुग्धा रस नावाने एक बॉटल येते, त्या बॉटलमध्ये 35 गोळ्या असतात आणि साधारणपणे एक हिशोब केला तर 1 ते 1.5 रुपये 2 रुपयापर्यंत एक गोळी पडते. एक 2-4 गोळ्या तुम्हाला 100 किलोसाठी भरपूर होऊन जातात. एका फडक्यामध्ये या गोळ्या व्यवस्थितपणे बांधून तुम्ही तुमच्या धान्याच्या साठ्यामध्ये जरी ठेवल्या तरी कुठलीही कीड याला शिवत नाही. आता 4 उपाय आपण बघितले, पण आता शेवटची गोष्ट किंवा शेवटची टीप अशी आहे की जी जर तुम्ही वापरली तर तुम्हाला कुठलाच उपाय करण्याची गरज नाही. ती म्हणजे धान्याचं व्यवस्थित पॅकिंग करणं, ज्यामध्ये शक्यतो धान्याचं साठवणूक करत असताना जे मेटलचे बॅरल्स येतात किंवा ज्या काही प्लास्टिकच्या टाक्या येतात शक्यतो त्यामध्ये साठवणूक करून त्याला व्यवस्थित प्लास्टिकने सील करणं गरजेचं असतं. सोबत त्याच्यामध्ये थरांमध्ये आपला जो न्यूजपेपर असतो तर तो न्यूजपेपर जरी तुम्ही त्यामध्ये टाकला तर तो देखील आर्द्रता जरी आली आतमध्ये तरी शोषून घेऊ शकतो. तर अशाच प्रकारे आर्द्रता जर येऊ दिली नाही तर कुठली कीड येत नाही आणि यावरीलपैकी कोणता उपाय जरी केला तरी त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव नष्ट होतो. आता यापैकी कोणता उपाय तुम्हाला जास्त करून आवडलेला आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर